रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, काल आपण पाहिला होता कोयाळी या गावचा पहिला दिवस होता यात्रेचा, देवदानव युद्धाचा. तर काल आपण तो व्हिडिओ टाकलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर या ठिकाणी क्लिक करून पाहू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देतो, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. काल आपण देवदानव युद्धाचा थरार पाहिला, तर आज सुद्धा आपण देवदानव युद्धाचा थरार पाहणार आहोत आणि तिथल्या लोकांशी आज चर्चा करून आपण जाणून घेणार आहोत की हे देवदानव युद्ध नेमकं कशा प्रकारे होतं, हे यामागील कथा काय आहे, हे कशा पद्धतीने होतं, ह्या कार्यक्रमाचं, ह्या यात्रेचं स्वरूप काय असतंय. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आपण काल पाहिलं होतं इथं काहीच गर्दी नव्हती आणि आज भरपूर गर्दी झालेली आहे आणि या ठिकाणी पाळणा पण सुरू झालेला आहे आणि तिकडं आता देवदानव युद्ध थोड्याच वेळात सुरू होणार आहे, तर आपण ते पाहणार आहोत. ठिकाणी शोचे वगैरे भरपूर दुकानं लागलेली आहेत आणि इथून आतमध्ये सुद्धा दुकानं आहे अजून भरपूर. तर तुम्ही बघू शकता तिकडं मिकी माऊस आलेलं आहे. अजून आपण अजून पाहणार आहोत आतमध्ये जाऊन अजून आपल्याला काय काय पाहायला भेटतंय ते. या ठिकाणी आपल्याला भानोबा देवाचा अंगारा पाहायला मिळतो. तो अंगारा भाविक भक्त श्रद्धेने आपल्या कपाळाला लावतात.
गर्दी वाढत चालल्याच्या नंतर अनुचित प्रकार घडतात. हे अनुचित प्रकार घडू नये, आपल्या अतिथी गैराशा होऊ नये, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
गावातील सर्व तरुण मित्रमंडळांनी कालच्यापासून तर नव्हे चौथा पाचवा दिवस आहे आज बैलगाडा शर्यत आणि देवदानव युद्ध. अतिशय सर्व गावातील तरुण मंडळातील तरुण कार्यकर्त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा भानोबाने ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे. आजचा दिवस आपल्याला सर्वांनी खेळीमेळीने पार पाडा.
जे आपल्याला सूचना दिल्या त्या सूचनेचं पालन करायचं आहे. चांगल्या प्रकारचं तरुण मंडळाचं काम चालू आहे. गडी भरपूर ऊस पडलेले आहे, भरपूर उचलीत आहे. तरी सर्वांचं तरुण मंडळाच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. त्याचप्रमाणे कालच्या तरुण संत सावती महाराज तरुण.
सर्व भाविकांना सूचना आहे, सर्वांनी शांतता राखायची. गावातील सर्व तरुण मंडळ.
सुरू आहे.
थोडं थोडं अरे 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 थोडं अरे द्या. हाताच्या बाजूला टोलेवाले या थोडं अरे. गुलाबाचा आमच्या क्षेत्र आपल्या गडी येईल गुलाबाचा.
अरे भानोबादेव देव दानव चालू आहे. गावठी मंदिरासमोर भानोदेवाचे स्वारी आलेले आहे. सर्वांनी सहकार्य करायचे.
गर्दी जरा थोडी कमी करा आणि बरोबर सावध राहा.
भानोबादेव मंदिर स्वारी आलेले आहे.
ज्याला नसेल त्यांनी पाठीमागे करा. या सर्वांनी खाली बसून तरुण मंडळ.
हा.
मागं सरा, शूटिंग नाही काढू, मागं जरा. सावकाश सावकाश तरुण चला बैजवार.
ठिकाणी श्रीफळ सन्मान करत आहे.
हिरामन लोहोट सर वाजेवाडी यांच्याकडून 100 रुपये त्यांचे आले, धन्यवाद. सर्व यात्रेकरू भाविकांना नम्रतेची सूचना आहे, चोरापासून सावध राहा, पाकिटमारापासून सावध राहा. महिला भगिनींना विनंती, आपल्याकडे लहान मुलं आहे, लहान मुलं कडवरती असतात, त्यांच्या गळ्यामध्ये काय मौल्यवान वस्तू असतात.
नाव सांगा.
माजी सरपंच परशुराम तात्या भिवरे.
कोळी.
आज कोयाळी भानोबाची, आज नोव्हेंबर महिना, नोव्हेंबर महिन्यामध्ये दरवर्षी आमची भानोबा देवाची यात्रा 15, 16 किंवा 22, 23 अशा तिथीप्रमाणे येते. तर कालच्याला म्हणजे काल शुक्रवार 772 गडी पडले, 772. आणि आज शनिवार दिनांक 22, आज 927 गडी पडले, 927 गडी मापायला मीच असतो, त्याच्यामुळं आकडा हा मी योग्य सांगणार आहे. 927 आज गडी पडले. त्याच्यानंतर आमच्या गावची यात्रा ही मी म्हणतो भारतामध्ये कुठंच नाही आहे. आणि आज या ठिकाणी 2.5 ते 3 लाख पब्लिक आमच्या यात्रेला 2 दिवस कंपल्सरी भारतातून येतं, महाराष्ट्रातून तर येतच येतं, पण बाहेरची सुद्धा लोक आली तर या देवाची यात्रा बघण्यासाठी येतात. आमची देवाची ख्याती म्हणजे खूप म्हणजे अद्भुत ख्याती आहे. आणि उद्या 23 तारीख, उद्या 5:30 ते 6च्या नंतर देवाला इथून निरोप देणार आणि देव हा आमचा कुशगाव पडवीला तिथं मामाच्या गावी जाणार. देवाचे मामा शितुळे हे कुशागाव पडवीला पौर्णिमेला तिथं बी तोच खेळ तिथं होणार आणि तिथून परतीच्या मार्गाला देव आमचा परत निघणार. ही आमच्या देवाची ख्याती आहे आणि आमचा देव नवसाला पावणारा आहे. भानोबा देव हा नवसाला पावणारा देव आहे.
यात्रेचं स्वरूप कसं असतं?
यात्रेचं स्वरूप म्हणजे यात्रेचं स्वरूप हे आता बघा तुम्ही 2.5 ते 3 लाख पब्लिक आहे. आलं लक्षात?
आणि देवदानव युद्ध कसं होतं?
देवदानव युद्ध म्हणजे देवाची आणि दानवाची ज्या वेळेस समोरासमोर नजरानजर होईल त्यावेळेस दानव तिथं मूर्छित होतो आणि मूर्छित होतो म्हणजे डायरेक्ट कोमात जातो.
मूर्छित होतो. आणि
म्हणजे असं नाही की बाबा देव हे होतो, मूर्छित होतो म्हणजे कोमात जातो.
हा,
आलं लक्षात? त्याच्यानंतर 2-2.5 तासांनी देवाचं तीर्थ आणि देवाचा मंत्र त्याच्या कानात मारल्याच्या नंतर 2-2.5 तासांनी परत देव परत दानव सावध होतो, जागृत होतो.
जागृत होतो. धन्यवाद.
Thank you.
माझं नाव हनुमंत मच्छिंद्र खटके. माझं नाव हनुमंत मच्छिंद्र खटके. मी आंधळगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणचा आहे. पण या गावात माझी सासरवाडी प्लस माझ्या दोन मावश्या या आहेत. परंतु दरवर्षी सासरवाडी असो, पाहुणे असो, पण हे सर्व माझे मित्रपरिवार आम्ही दरवर्षी या यात्रेसाठी एकदम स्वमनाने, स्वइच्छेने देवाची सेवा करण्यासाठी येतो.
तुम्ही दानव युद्ध खेळता का?
ना, आम्ही गजे उचलायसाठी असतो. खेळणारे गजे वेगळे असतात, आम्ही फक्त गजे उचलायसाठी असतो, सेवा करण्यासाठी. हा, उचलायसाठी असतो.
काय काय करता?
गजे उचलताना गजे पडला की त्याला उचलायचं, त्याला व्यवस्थित जागेवरती न्यायचं, जागेवरती टाकायचं, व्यवस्थित टाकायचं, त्याची काळजी घ्यायची, जेणेकरून गजाला कुठलीही दुखापत नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची, एवढी मनापासून सेवा करायची.
किती गडी उठवले?
आज 3 गडी टाकले आणि 2 गडी उठवले.
तुमचं नाव सांगा.
माधुरी दत्तात्रय भुसुरे.
तुम्ही यात्रेला कधीपासून येत आहे?
तरी साधारण मी 8 वर्षाची आहे. 8 वर्षाच्या जेव्हापासून कळतंय तेव्हापासून येते.
पहिल्यांदा यात्रा बघितली होती, त्याचा अनुभव आठवतोय का?
हा.
कसं वाटत होतं, काय काय झालं होतं तेव्हा?
म्हणजे असं कसं सगळी म्हणजे खेळतात ना काठ्या घेऊन, एकदम असे एक पडत्यात, असं मेलेल्या परत जिवंत होत्यात, असं एकदम भीती वाटती एकदम बघायला.
हा, तेव्हा तेव्हा भीती वाटली होती ना?
हा, भीती.
आता भीती वाटते का?
नाही, आता नाही वाटत, बिलकुल नाही.
हा, देवाचं दर्शन घेतलं का तुम्ही?
हा, दर्शन.
आणि खेळ पूर्ण बघितला का?
हा, पूर्ण.
यावेळेस किती गडी पडले होते?
आता एवढं तरी 600-700 पडतात ना.
927 गडी पडले.
हा, भरपूरच पडले.
हा
मला जेव्हापासून आठवतंय 500-600 ऐकायची मी, त्यावेळेस जरा जास्तच प्रमाणे.
हा हा, हाय ना.
हम्म.
मग ह्यावेळेस जे लोक काठी फिरवतात, काय फिरवतात, तेव्हा तुम्ही कधी काठी खाल्ली का लहानपणापासून, आठवते का?
नाही, म्हणजे एकदा खाल्लेली लहानपणापासून भीती वाटायची त्यांच्या जवळ जायची ना, की असं वाटतं लागन का काय आपल्याला ना असं.
हा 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 हा. आणि देवाचा आसूड फिरतो, ते आसूड कधी खाल्लाय का?
नाही, कारण की एवढ्या जवळ जातच नाही, असं प्रसंगच नाही आला जाण्याचा जवळ.
नाही ना. हा हा हा, बरोबर, चालतंय, ओके.
आहे सोडून आकांत उभारीले कर केलं समाधान. जय देवा जय देवा जय जय भानोबा श्री स्वामी भानोबा आरा देव वाळो भावा देव वाळो तुझ्या पाद कमला जय देवा जय. दुःखी कष्टी सर्वदी जागी निद्रित स्वप्नी भानोबा देई दृष्टांत. चंद्र काशाची चित्तार चून अग्नी देवाचे तुझ्या हातान. पांगारा उठवेल मी होईल सगुण मामांचे भानोबा आरा देव वाळो भावा देव वाळो तुझ्या पाद कमला जय देवा जय. श्री भानोबा सगुण रूपा नाम तुझे.
तर मंडळी, असा होता या कोणे गावच्या यात्रेचा थरार, देवदानव युद्धाचा थरार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या या Yuvraj Choudhari या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.